पिटर इंग्लंड नाव जरी इंग्लिश वाटलं तरी ब्रँड मात्र भारतीय आहे. मोठ्या प्रमाणात नावारूपाला आलेला हा ब्रँड भारतीयांच्या चांगल्याच पसंतीस उतरलाय. परंतु बदलापूरच्या नागरिकांना या ब्रँडचे कपडे खरेदी करण्यासाठी आजवर इतर शहरात जावं लागत होतं. पण आता बदलापूरमध्ये प्रणित कर्णावट यांनी पिटर इंग्लंड या ब्रँडची शाखा बदलापुरात उपलब्ध करून दिली आहे आणि तेही दोन धमाका ऑफरसही. बदलापूर पूर्व कात्रप परिसरातील मॅकडीजवळ पीटर इंग्लंडचे भव्य शोरूम बदलापूर वासियांच्या सेवेसाठी नऊ मार्च रोजी खुले झाले आणि या शोरूममध्ये पहिल्याच दिवशी ग्राहकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. या भव्य शोरूमचा उद्घाटन समारंभ मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे व शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरही उपस्थित होते. या ठिकाणी casual, partywear, suit, T shirt, formal, semi formal, blazer, two piece, three piece, jeans यासोबतच विविध ॲक्सेसरीजही अल्पदरात प्रणित कर्णावट यांनी उपलब्ध करून दिल्या आहे. त्याचबरोबर उद्घाटनानिमित्त संपूर्ण एका महिन्यासाठी म्हणजेच एकतीस मार्चपर्यंत जर ग्राहक पाच हजार रुपयांची खरेदी करणार असतील तर त्यावरती एक हजार रुपये कमी केले जाणार आहेत. त्याचबरोबर जर ग्राहकांनी पंधरा हजार रुपयांची खरेदी केली तर त्यावर तीन हजार रुपये कमी होऊन त्याचबरोबर एक चांदीचं नाणंही भेट स्वरूपात ग्राहकाला दिलं जाणार आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी बदलापूरकरांनी तुफान प्रतिसाद याला दिला व आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या. काय म्हणाले आहेत ग्राहक, पाहूयात.
पीटर इंग्लंड यांचं नुकतंच आपण पाहिलं की उद्घाटन झालेलं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या हस्ते खरं तर उद्घाटन झालं, परंतु आपण बघतोय शॉपिंग करण्यासाठी अनेक ग्राहक आणि या हा जो ब्रँड आहे ते ब्रँड प्रेमी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी शॉपिंगसुद्धा केलेली आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अं, काय सांगाल, कसं वाटलं कलेक्शन एकूणच?
सध्या बदलापूरमध्ये सर्व बदलापूर बदलतं आहे. पूर्ण बदलापूरमध्ये आज चांगल्या चांगल्या पद्धतीचे ब्रँड आज बदलापूरमध्ये येत आहेत.
हं.
त्याच्यामुळे आपण ह्या कम ह्याच्यामध्ये म्हणजे मुंबईमध्ये टच सगळे जे ब्रँड आहेत तेवढे सर्व ब्रँड आपल्या इथं बदलापूरमध्ये येतात.
हं.
ह्याचं सगळ्यात म्हणजे मेन हे जे सर्व शॉप ओनर्स आहेत ह्यांनी जे बदलापूरमध्ये ब्रँड आणले पहिले त्यांचे मनापासून आभार का ते आमच्या बदलापूरला बदलण्याची क्रिया करत आहेत.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर, बरोबर.
ह्या पीटर इंग्लंड हा एक नावाजलेला ब्रँड ब्रँड असून ह्या ब्रँडचे कपडे हे प्रीमियम लोकं, साधी लोकं असे प्रत्येक टाईपच्या लोकांच्यासाठी त्यांचं कलेक्शन आहे.
हं.
हे कलेक्शन एकदम सुंदर आणि चांगलं आहे, किफायती दरामध्ये आहे, सर्वसामान्याला परवडणाऱ्यासारख्या दरामध्ये आहेत.
हं.
इथं ब्लेझर, बाकीचे सर्व jeans, T shirts, trousers, nor formal shirts असे सर्व कलेक्शन इथं ठेवलेले आहेत आणि सर्वांना सर्वसामान्यांना परवडणारे दर दरामध्ये.
हं. दरामध्ये आहे. सर, तुम्ही आज काय शॉपिंग केली? उद्घाटनानिमित्त आलात, भेट दिलं, पण शॉपिंग काय केली?
मी दोन शर्ट्स घेतले आणि एक जीन्स बघितली.
अरे वा. अच्छा, म्हणजे तुम्हाला आवडलं याचा अर्थ कलेक्शन.
हो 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 आवडले.
<laughs> अरे वा. आणखी काही ग्राहकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत, पाहूयात काय म्हणणं आहे त्यांचं. आणखी काही ग्राहक आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. काय शॉपिंग केली आहे, काय सांगाल, काय शॉपिंग केली आहे तुम्ही आज?
सर, मी शॉपिंग बरीच केलेली. तसं <clears throat> T shirt घेतले, शर्ट घेतले आहेत, फुल शर्ट, हाफ शर्ट, एक पॅन्ट घेतलेली आहे.
हां. हं. हं. अरे बापरे, ओके.
हां, आणि एक चांगली डिस्काउंटची स्कीम चालू आहे इकडे.
हां, तुम्हाला मिळाली ती, म्हणजे शॉपिंग झाली ती?
हो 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 झाले झाले.
अरे वा.
डिस्काउंट स्कीम चांगली आहे आणि ब्रँडचा तर प्रश्नच नाही आहे, पण आपल्या बदलापूरमध्ये ही सोय आता उपलब्ध आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं.
आणि आजचाच इकडनं जात होतो तो ओपनिंगचं सेरेमनीचं वगैरे बघितलं आणि म्हटलं चला आपण एंटर करूया.
बरोबर.
जस्ट फिरण्याच्या दृष्टीने आलो होतो, तर एक दहा हजाराची शॉपिंग झाली आणि हो, डिस्काउंट वगैरे पण चांगला आहे, प्रश्नच नाही.
अरे वा. अरे वा. हां. अर्थात आपण बघतोय उद्घाटनानिमित्त ऑफर आहे एकतीस मार्च पर्यंत खरं तर ही ऑफर सुरू असणार आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा या ऑफरचा लाभ नक्की घ्या.
याविषयी अधिक माहिती या शोरूमचे सर्वेसर्वा प्रणित कर्णावट यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण बघतोय मॅगडीच्या नजीकच या ठिकाणी पीटर इंग्लंड सारखा नामांकित ब्रँड आजपासून तुमच्या सगळ्यांच्या सेवेसाठी रुजू झालेला आहे. आणि हा असा तसा नाही, बऱ्याच ऑफर घेऊन खरं तर पीटर इंग्लंड आता आपल्याला अनेक ऑफर यापुढे सुद्धा देणार आहे. फेसबुक लाईव्ह आपण काही दिवसांपूर्वी केलं आणि ते सांगितलं सुद्धा काय काय ऑफर या ठिकाणी आहेत, परंतु उद्घाटनात झालेलं आहे, कोणकोणत्या मान्यवरांची उपस्थिती होती ते आपण पाहिली. अधिक माहिती घेऊयात. पुन्हा एकदा काय सांगाल, उद्घाटन कशा पद्धतीनं पार पडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिस्पॉन्स कसं आहे? कारण आम्ही आता जेव्हा आलो ना, खूप क्राऊड आहे इकडे आणि ऑफरचा लाभ घेतात हे आम्हाला स्वतः कळून आलंय. कसा रिस्पॉन्स आहे सकाळपासून?
अ, सकाळपासून भयंकर गर्दी आहे इकडे. नाही म्हटलं तरी एक सहाशे सातशे लोकांचा फुटफॉल होऊन गेलेला आहे.
हां.
आणि आपण आमदार साहेबांच्या हस्ते याचं उद्घाटन केलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे किसन कथोरे साहेब आणि ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब दोघंही या ठिकाणी उपस्थित होते.
हम्म.
आणि बदलापुरातील अनेक ॲडव्होकेट्स, बिल्डर लोक आणि सगळे प्रोफेशनल्स या ठिकाणी आज या ओपनिंगसाठी आले होते.
हम्म. हम्म.
सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या कलेक्शनचाही आनंद घेतला आणि ऑफरचाही लाभ घेतला.
हम्म. हम्म.
आपल्याकडे आपण आज ऑफर स्पेशल अशी ठेवली होती, एकतीस मार्चपर्यंतची ऑफर सांगतो आहे मी, की फाईव्ह थाउजंडवरच्या शॉपिंगवरती आपण थाउजंड रुपीज फ्लॅट ऑफ देतो आहे, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट देतो आहे.
हम्म. ओके. हां. डिस्काउंट. हां.
सेम ऑफर आपली फिफ्टीन थाउजंडसाठी पण ॲप्लिकेबल आहे. पंधरा हजाराच्या खरेदीवरती तीन हजार ऑफ आपण देतोच आहे, पण पंधरा हजाराच्या शॉपिंगवरती थ्री थाउजंड डिस्काउंट देऊन आपण एक चांदीचा कॉईनही या ठिकाणी ऑफरमध्ये देतो आहे.
हम्म. देतो. हां, बरोबर आहे.
आणि चांगल्या चांगल्या प्रकारे आपल्याला इकडे रिस्पॉन्सही खूप चांगला आहे.
हम्म. कलेक्शनबद्दल.
कलेक्शन आपण जे वास्ट ठेवलं आहे, फॉर्मल्स आहेत, कॅज्युअल आहे, डेनिम आहे, यंग क्राऊडसाठी स्पोर्ट्स आहे, सेमी फॉर्मल आहे, टी शर्ट्स आहे, सगळ्या प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन असल्यामुळे आपल्याला रिस्पॉन्सही खूप चांगला मिळतो आहे First day onwards.
हम्म. सेम. बरोबर आहे. Menswear एकाच छताखाली सगळं या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे.
त्यामुळे खूप छान अशी स- संधी जी आहे पीटर इंग्लंड आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. त्यामुळे एकतीस मार्चपर्यंत ऑफर आहे, बराच वेळ आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एकदा तरी पीटर इंग्लंड या ब्रँडला नक्की भेट द्या. अ, त्यांचा संपर्क क्रमांक आणि ॲड्रेस आम्ही मेन्शन केलेला आहे, सो एकदा नक्की भेट द्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.
गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास चौदा एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. वन बी एच के आणि two B H K flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.